नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Akshay Gavande. आज आपण बघणार आहोत की पुणा आणि जॉबची रियालिटी. पुण्यामध्ये येऊन आपल्याला किती खर्च लागतो, किती खर्च लागतो पुण्यामध्ये. म्हणजे जॉबची सॅलरी तर आपल्याला चांगलीच पाहिजे, नाहीतर पुण्यात राहणं अशक्य आहे. तर reality of job wise a mechanical, IT, other other things. So you the join me and then create for the things. आपल्याला करायचं काय आहे आयुष्यात? Life is a very big achievement. So dream big, achieve big, सगळं केलं पाहिजे. पुण्यात येऊन बघितलं पाहिजे, तेव्हा आपल्याला गावाकडचं कळतं. मला गाव यार सुटत नाही. म्हणजे काय होतं, गावाची आठवण खूप येते. गाव खूपच यार खूप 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 छान आहे. परंतु काय करणार, आता आपल्याला जॉबमुळे आपण इथे आलो आहे पुण्यामध्ये. तर ठीक आहे, मी बुलढाणा जिल्ह्याचा, विदर्भाचं पोट्टा आहे, त्याला पण सबस्क्राईब करा तुम्ही. तर सबस्क्राईब करा एक वेळेस. सो आपण बघणार होतो रियालिटी ऑफ जॉब. खरंच जॉबची एक रियालिटी is वे म्हणजे खूप वेगळी आहे. तुम्ही इथं डायरेक्टली येऊ नका. पहिल्यांदा तुम्ही म्हणजे आपण काय करतो, आपले एज्युकेशन झाले की डायरेक्टली पुण्याला येतो. नाही, तसं करू नका. प्रथमतः तुम्ही बघा की पुण्यामध्ये तुमचं कोणी मित्र आहे का, नातेवाईक आहे का, त्यांचा तुम्ही सल्ला घ्या. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा तुम्ही तुमच्या म्हणजे कोणत्या कंपनीत जॉब करायची आहे ते पहिले चेक करा. एक लिस्ट काढा, 10-15 कंपन्यांची लिस्ट काढा. त्यांना तुम्ही रिझ्युमे अपडेट करा, त्यांना पाठवा, सेंड करा. त्याच्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे पुण्यात आल्यानंतर तुम्ही डायरेक्टली कुठेही, म्हणजे आता कसं आहे, इथं रूम रेंट खूप जास्त आहे, तर तुम्ही ब्रोकरला न घेण्यापेक्षा तुम्ही स्वतःच रूम शोधा, आपल्या आता नातेवाईकासोबत, मित्रांसोबत फिरा आणि थोडं रूम बघा. पुण्याची रियालिटी अशीच आहे की कुठं पण आपल्याला जेवणाचं काही प्रॉब्लेम नाही. जेवणाचं म्हणजे इतकी जास्त कॉस्ट पण नाही आहे की ते आपण नाही घेऊ शकत. म्हणून is very good, म्हणजे फूड पण चांगलं आहे, प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे. आणि मराठी माणसासाठी बऱ्याच गोष्टी आहे. आपण एज्युकेशनसाठी आलो आहे तर आपण म्हणजे ज्याला स्पर्धा परीक्षा करायचे आहे त्यांनी बिलकुल विचार नाही करायचं, सदाशिव पेठमध्ये जायचं, तिथंच आपण रूम करायचं, म्हणजे इन्व्हायरमेंटमध्ये. जॉब करणाऱ्यांना IT आहे, भोसरी आहे, ह्या सगळ्यामध्ये आहे. तुम्हाला रूम पण भेटू शकते, सगळं भेटू शकते राहायला जॉब. तर मला काय वाटते की 11वी 12वी नंतर जे आपलं ग्रॅज्युएशन होतं, इंजिनिअरिंग होतं, इंजिनिअरिंगचं थर्ड इयर संपलं की तसंच तुम्ही क्लास लावा काहीतरी. तुम्ही क्लास लावल्याशिवाय म्हणजे काय होतं आहे, आपला तेवढाच टाईम आपला वाचतो. तर क्लास केल्यानंतर, क्लास करण्याच्या आधी जर तुम्ही तो टाईम तुमचा वाचवला, तुमच्यामध्ये काहीतरी स्किल जर तुम्ही आणलं, तर तो तुमचा 6 महिन्याचा जो गॅप आहे तो तुमचा भरून काढतो आणि तुम्हाला एक वर्ष वाचतं. तर ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रयत्न करा की कदाचित एकदम म्हणजे तुमचा म्हणजे इंट्रोडक्शन कसं द्यायचं <clears throat> ते शिका. मोबाईलवर पण आहे की इंट्रोडक्शनमध्ये काय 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 समथिंग समथिंग काय सांगायचं. तर मी तुमचा यूट्यूबर आहे, मी ब्लॉग बनवतोच. आता नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करतो. एक इंजिनियरसुद्धा आहे मेकॅनिकल, त्याच्यामुळे डोंट वरी. पण मला असं वाटतं की आपण अजून शिकायला हवं. जर कोणाला शिकायची इच्छा असली तर खरंच शिका. जॉबनंतर आपण कधी शिकू नाही शकत, कारण की पेमेंट, पैसा, ते स्लीप, रूम रेंट आणि त्याच्यामध्ये सगळं गडबड होऊन जातं, आयुष्य घोटाळा होऊन जातं सगळा. आणि म्हणजे नाही टाईम भेटत आपल्याला. आणि काहीतरी स्किल तुमच्यामध्ये आलं पाहिजे, कारण की स्किलशिवाय काही नाही भावांनो. भावांनो, एकच सांगतो, पैशाशिवाय काही नाही, तुमचं कोणी नाही आहे. पैशाच्या व्यतिरिक्त या जगामध्ये तुमचं कोणीही नाही. पैसाच.